आज संतमत सत्संग भावपुष्प या पुस्तकाचा शेवट आणि यामध्ये सद्गुरु आरती आणि तनमंदिर आरती आज आपण बघूया आणि याचा भावार्थही बघूया. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आरती संग सतगुरु के की जय, अंतर ज्योत होत पांच तत्व तन अग्नि जराई, दीपक चाश प्रकाश करीजे. गगन थाल रवि शशि फल फूला, मूल कपूर कलश धर दीजे. अछत नभ तारे मुक्ता पोहप माल ही हार गुहीजे, सीत पान मिष्टान मिठाई, चंदन धूप दीप सब चीजे, झलक झांझ मन मीन मजीरा, मधुर मधुर धुनी मृदंग सुनीजे, सर्व सुगंध उडी चली आकाशा, मधुकर कमल केली धुनी दीजे, निर्मल ज्योत जरत घटमाई, देखत दृष्टि दोष सब छीजे, अधर धार अमृत बही आवे. सतमत द्वार अमर रस बीजे, पी पी होय सुरत मत वाली. चढ़ी चढ़ी उमगी अनेर सरीजे, कोट भान छवि तेज उजाली. अलख पार लखी लाग लगीजे, छिन छिन सुरत अधर पर राखे. गुरु परसाद गम रस पीजे, दमकत कडक कडक गुरु धामा. उलटी अलल तुलसी तन तीजे. या भावार्थ काही अशा प्रकारे. या आरतीमध्ये संत सद्गुरू महर्षी मेंही महाराज म्हणतात, सद्गुरू सोबत भगवान परमात्म्याची आरती करा आणि आपल्या आतमध्ये असलेल्या अंतर्ज्योतीला बघा. पाच तत्वाच्या अग्नीला प्रज्वलित करून आणि दीपक बनवून आपल्या आतमध्येच प्रकाश बघा. याचा अर्थ असा आहे की पंचतत्वाचा अग्नी पेटवून आपल्या आतमध्ये जो भिन्न भिन्न रंगाचा प्रकाश बनतो त्याला बघत बघत त्याद्वारे एक दीपक ज्योतीचेही दर्शन करून घ्या. शून्याला थाळी बनवून त्या थाळीमध्ये चंद्र आणि सूर्याच्या रूपात फळे आणि फुले बनवून थाळीला सजवावं आणि या थाळीला घेऊन पूजा करावी. परंतु पूजेच्या आरंभी कापूर म्हणून श्वेत ज्योतिर्बिंदू कलश स्थापन करावा. आपल्या आतमधल्या आकाशामध्ये सर्व ताऱ्यांच्या रूपामध्ये मोतीचे असलेले अक्षत म्हणजेच थाळीमध्ये असलेले तांदूळ आणि नैवेद्य ज्याप्रमाणे पूजेच्या वेळी अर्पण करतात आणि फुलांचा हार ज्याप्रमाणे गळ्यामध्ये घालतात त्याप्रमाणे आपल्या आतमध्ये त्या सुगंधी फुलांनी गुंफलेल्या हारालाही बघा. पान, मिठाई, मिष्टान्न, चंदन, धूप, दीप सर्वच उजळलेल्या प्रकाशामध्ये बघावं. त्या प्रकाशामध्ये अजून सूक्ष्म रूपानं बघितलं तर झांज, मृदंग सारख्या वेगवेगळ्या वाद्यांचा आवाजही आपल्याला ऐकता येईल. मात्र त्यामध्ये खालून वर किंवा स्थूल कडून सूक्ष्म अशा स्थितीमध्ये आपलेले मन आपले मन केंद्रित करावे लागेल. सर्व शरीरामध्ये पसरलेली चेतना एका रेषेत येऊन सुगंधी द्रव्यासारखी आकाशाकडे झेप घेताना दिसेल आणि मंडळाकडे एखाद्या भ्रमरासारखी खेळत खेळत अनहद ध्वनीद्वारे संतुष्ट होते. आपल्या शरीरामध्ये एक पवित्र ज्योती निरंतर जळत असते. त्या ज्योतीला आपल्या दृष्टीने बघता क्षणी सर्व दोष नष्ट होऊन जातात. आकाशातील धारेमध्ये अमृत वाहून येते. त्या धारेमध्ये सत्य आणि धर्माच्या मार्गाने आरती करणारा साधक त्या अमृतधारेच्या अमररसामध्ये भिजून जातो. त्या अमररसाला पिऊन साधक तृप्त होतो आणि अमृतरसाच्या बळवर्धक शक्तीने अजून जास्त उंच छलांग मारतो आणि त्या छलांग मारत त्या अमृतरसात जास्तच मदमस्त होऊन जातो. या मदमस्तीमध्ये करोडो सूर्यांच्या प्रकाशापासून जेवढा प्रकाश मिळतो तेवढ्या प्रकाशाचे सौंदर्य प्रकाशित होते. अल्लख म्हणजे सार शब्दाच्या पलीकडे असलेल्या शब्दातील पदावर जाऊन संबंध जुळतो. आपले चित्त क्षणोक्षणी जर त्या आकाशावर केंद्रित केले तर गुरुप्रसाद म्हणून जो आनंदरूपी रस आपल्याला प्यायला मिळतो. म्हणून संत तुळशीदास महाराज म्हणतात की गुरुचे धाम नेहमीच चमकताना दिसत असते. म्हणून हे चित्ता, तू अलल पक्षासारखे पलटी मारून अर्थात बहिर्मुखातून अंतर्मुख होऊन तिन्ही शरीरांना सोडून दे. श्री सद्गुरु महाराज की जय. आता तनमंदिर आरती. तनमंदिर आरती म्हणजे आपल्या शरीराची आरती. आरती तन मंदिर में कीजे, दृष्टि युगल कर सन्मुख दीजे. चमके बिंदु सूक्ष्म अति उज्ज्वल, ब्रह्म ज्योति अनुपम लख लीजे. जगमग जगमग रूप ब्रह्मांड, निरखी निरखी ज्योति तज दीजे. शब्द सुरत अभ्यास सरल तर, करी करी सार शब्द गही लीजे. ऐसी जुगति काया गढ़ त्यागी, भव ब्रह्म भेद सकल मल छीजे. भव खंडन आरती यह निर्मल, करी मेही अमृत रस पीजे. या आरतीचा भावार्थ.
आपल्या शरीररूपी मंदिरामध्ये आरती म्हणजेच ईश्वराची उपासना करावा. त्यासाठी दोन्ही डोळ्यांच्या दृष्टीपटलांना मध्यावर म्हणजेच आज्ञाचक्राच्या जागेवर एकत्र करत स्थिर करावं. डोळे मिटून दोन्ही दृष्टीपटलांना मध्यावर केंद्रित करून एकचित्ताने समोर दृष्टी स्थिर करून बघितल्यावर एक बिंदू तयार होतो. ज्योतिर्मय बिंदूसोबतच अलौकिक प्रकाशाचे वेगवेगळे रंग बघायला मिळतील. त्या सूक्ष्म ब्रह्मांडामध्ये वेगवेगळ्या रंगाच्या ज्योतीने संपूर्ण ब्रह्मांड प्रकाशमान झालेले दिसेल. त्या विभिन्न प्रकारच्या ज्योतीच्या मध्यभागावर असलेल्या ज्योतिर्मय बिंदूचे ध्यान करत करत त्या ज्योतिर्मय ब्रह्मांडाचाही परित्याग करावा. दृष्टीयोगापेक्षा सुरत शब्द योग सोपा आहे. दृष्टीयोगाचा वारंवार अभ्यास करत वेगवेगळ्या प्रकारचा अनाहद ध्वनी ऐकायला येतो. त्या अनहद ध्वनीमध्येच असलेल्या सार शब्दाला पकडावं. दृष्टीयोग आणि शब्दयोग या दोन्ही <clears throat> युक्त्यांचा वापर करून शरीररूपी किल्ल्याला आवागमनाच्या चक्रातून सोडवावं, तसेच अज्ञानरूपी अंधकारालाही नष्ट करावं. त्यामुळे आपल्यामध्ये असलेले षडविकार सहजच नष्ट होतील. अशा प्रकारे केली जाणारी आरती जड आवरणाला सोडून निर्मळ करणारी तसेच जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्त करणारी आहे. म्हणूनच संत सद्गुरू महर्षी मेंही महाराज म्हणतात की अशा प्रकारची आरती करून अमृतरस पान करावं, अर्थात अशी आनंद प्राप्त करून घ्यावा. श्री सद्गुरू महाराज की जय.